नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण स्वागत करत आहोत. महाचर्चेच्या तिसऱ्या भागामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. कालपासून अर्ज भरायचं सुरू झालेलं आहे. काल जवळजवळ जत तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद व अठरा पंचायत समितीमध्ये एकोणचाळीस उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज घेऊन गेलेले आहेत. अद्याप अजून एकही अर्ज भरलेला नाही. एकंदरीत जर बघितलं तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अनेक बाबींचा त्यामध्ये समावेश आहे. अनेक दाखले गोळा करावा लागणार आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे अनेक उमेदवारांची कालच्यापासून मोठी दमछाक सुरू झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळे जिल्हा परिषदमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडून कॉन्ट्रॅक्टरचे ना हरकत दाखले असतील किंवा कॅटेगरीमधल्या लोकांचं ते टोकन घेऊन तिथून ते टोकन आणावं लागणार आहे.
हं.
त्यासाठी काही अफिल्ट आहेत, काही कागदपत्र आहेत.
बरोबर.
त्यामुळं ग्रामपंचायतीकडून काही ना हरकती दाखले आहेत, हे घेण्यासाठी नागरिकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
बरोबर.
त्यामुळे एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर हे सर्व उमेदवार आता अगदी जोरात पळताना दिसत आहेत. एकंदरीत जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीचा आढावा जर घेतला तर प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. तर आपण पहिल्यांदा जाऊया जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये एकूण तीस हजार बारा मतदार आहेत. त्यामध्ये जाडरबोबलाद पंचायत समिती गणासाठी सोळा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव तर माडग्याळ पंचायत समिती गणासाठी चौदा हजार एकशे त्र्याण्णव मतदार आहेत. तर उमदी जिल्हा परिषद मतदारसंघाकडे आपण जाऊया. या उमदी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण एकोणतीस हजार पाचशे बारा मतदार आहेत. तर उमदी पंचायत समिती गणामध्ये चौदा हजार नऊशे सत्त्याण्णव मतदार आहेत. तर करजगी पंचायत समिती गणामध्ये चौदा हजार पाचशे तेहतीस आहेत. संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण मतदारसंख्या सव्वीस हजार एकशे पंचवीस आहे. तर संख पंचायत समिती गणामध्ये बारा हजार आठशे साठ आहेत. तर गिरगाव पंचायत समिती गणामध्ये तेरा हजार दोनशे पासष्ट मतदार आहेत. तर दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण मतदारसंख्या अठ्ठावीस हजार सातशे अडतीस आहेत. दरीबडची पंचायत समिती गणामध्ये पंधरा हजार ब्याण्णव मतदार आहेत. तिकुंडी पंचायत समिती गणामध्ये तेरा हजार सहाशे चौसष्ट मतदार आहेत. मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण अठ्ठावीस हजार सातशे शहात्तर मतदार आहेत. तर मुचंडी पंचायत समिती गणामध्ये चौदा हजार तीनशे एकसष्ट मतदार आहेत. बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण मतदारसंख्या तीस हजार दोनशे चौसष्ट आहे. तर बनाळी पंचायत समिती गणामध्ये पंधरा हजार पाचशे अठ्ठेचाळीस मतदारसंख्या आहे. तर येळवी पंचायत समिती गणामध्ये चौदा हजार सातशे सोळा मतदार आहेत. शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण मतदारसंख्या एकतीस हजार एकशे सत्त्याण्णव आहे. तर शेगाव पंचायत समिती गणामध्ये चौदा हजार पाचशे शहाऐंशी मतदारसंख्या आहे. तर कोसारी पंचायत समिती गणामध्ये सोळा हजार सहाशे एकवीस मतदारसंख्या आहे. तर आपण जाऊया आता डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये एकूण मतदारसंख्या बत्तीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी आहे. तर डफळापूर पंचायत समिती गणामध्ये पंधरा हजार आठशे एक्कावन्न मतदार आहेत. तर बाज पंचायत समिती गणामध्ये सतरा हजार एकशे सत्तीस मतदारसंघ आहेत. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण मतदारसंख्या एकोणतीस हजार तीनशे एक्केचाळीस आहेत. तर बिळूर पंचायत समिती गणामध्ये चौदा हजार सातशे ऐंशी मतदारसंख्या आहे. तर उमराणी पंचायत समिती गणामध्ये चौदा हजार पाचशे एकाहत्तर मतदारसंघ आहेत. जत तालुक्यामध्ये एकूण मतदारांची संख्या पुरुष मतदार आहेत एक लाख चाळीस हजार एकशे सत्याऐंशी, तर महिला मतदार आहेत एक लाख सत्तावीस हजार तीनशे दहा आहेत. त्यामुळे असे मतदारांच्या एकूण संख्या आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
<clears throat> जसं तुम्ही म्हटला प्रशासन सध्या सज्ज आहे, त्या पद्धतीनं प्रशासनाकडून आपल्याला ते आकडेवारी उपलब्ध झालेले आहेत. त्यानुसार तसं जर नगर परिषद आणि जर आपण जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये जर कॅल्क्युलेशन केलं तर खऱ्या अर्थानं नगर परिषदमध्ये महिलांची संख्या जास्त होती. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघात जर आपण बघितलो प्रत्येक पंचायत समिती मतदारसंघात पुरुषांची संख्या जास्त आहे, हा, तर यामध्ये महिला संख्या कमी आहे.
पुरुष संख्या जास्त,
तर प्रशासन सगळ्या बाजूनं सज्ज झालेलं आहे आणि कालच माहिती आम्हाला मिळाली की प्रशासनाकडून मशीनची तपासणी करण्यात येत आहे आणि जसं प्रशासनाकडून मशीनची तपासणी करण्यात येत आहे त्याच पद्धतीनं उमेदवाराकडनं वेगवेगळ्या कागदपत्राची जुळवाजुळवी करताना दिसत आहे, दमचाक होताना दिसत आहे,
दमछाक होताना दिसत आहे. काल आपण बघत होतो अनेक उमेदवार असे पळत होते.
पळत होते. कागदपत्रांची एवढी त्यांनी गर्दी केली खऱ्या अर्थानं, कारण एक एक कागद गोळा करताना ह्या उमेदवारांना नाकी नऊ येणार आहे. कारण एकतर एक कागद जो आहे तो जिल्ह्याला आहे, दुसरा कागद सुद्धा जिल्ह्याला आहे. जात पडताळणी संदर्भातला घेतला तर टोकन जरी घ्यायचं जरी झालं सगळे कागदपत्र गोळा करून तर ते सुद्धा जिल्ह्यालाच ऑफिस आहे. कारण एखाद्या इथं सेक्शन ऑफिस सुद्धा त्यांनी सुरू केलेलं नाही. खऱ्या अर्थानं जिल्ह्यापासून शंभर किलोमीटर अंतर हे जच आहे आणि उमदीचा
एक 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 खिडकी योजना सुरू करावी असं तुम्हाला वाटतंय काय?
खरं करणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक उमेदवार तिथपर्यंत पळणार आहे आणि ते अपक्ष अंतर जास्त आहे, त्या वेळेचं प्रचार किंवा ह्याच्या वेळ वेळेचं मुदत सुद्धा कमी आहे, त्यामुळे उमेदवार सुद्धा दमछाक होणार आहे.
अंतर जास्त आहे.
त्यानंतर राहिला प्रश्न बाकीचे दाखले, हे त्या त्या लेवलचे ग्रामपंचायत असल्यामुळे ते इथले आहे ते प्रश्न सॉल्व्ह होतील. पण खऱ्या अर्थानं जे बाकीचे मूळ जे कागद आहेत, उदाहरणार्थ बांधकाम खात्याकडचे वगैरे एक्झिक्युटिव्ह असल्यामुळे ते सांगलीला जावं लागणार आहे, कारण इथं दाखला मिळणारच नाही. त्यामुळं या उमेदवारांची धावपळ तर होणारच आहे.
हे धावपळ बघितली असता तर आणखीन एक गेल्या दोन तीन दिवसामध्ये <clears throat> Jat तालुक्यामध्ये एक मोठी घडामोड घडली. जत तालुक्यामध्ये <clears throat> जे सर्व राजकीय पक्ष आहेत भाजपच्या विरोधातले ते सगळे एकत्र आलेले आहेत.
राजकीय हा
त्यामध्ये माजी आमदार विलासराव जगताप आहेत, माजी आमदार विक्रमसिंह सावंत आहेत, तर माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, हे सर्व जण एकत्र येऊन आघाडी करून लढवण्याचं या ठिकाणी जाहीर केलेलं आहे.
जय
काय सांगता येईल तुम्हाला?
खऱ्या अर्थानं पूर्ण राज्यातच नव्हे त्या पद्धतीनं तसंच आपल्या तालुक्यात घडामोडी घडत आहेत. एक तर भाजपच्या विरोधात सगळे एकत्र येऊन हा लढा देत आहेत. खऱ्या अर्थानं नगर परिषदेचा किंवा नगरपालिकेचा अनुभव घेऊनच एकंदरीत हे सगळे घडामोडी घडत आहेत असं एक वाटतंय. दुसऱ्या बाजूला गेलं तर सर्व पक्ष एकत्र येऊन भाजपला किंवा आमदार गोपीचंद पडळकरला टक्कर द्यायची व्यूहरचना त्यांची एकूण दिसून येत आहे.
पण आगामी काळात कशा पद्धतीनं किंवा उमेदवारी देण्यावरून ते पाठिंबा पुढे होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही खऱ्या अर्थानं. एखाद्या एकमत सुद्धा होईल, परंतु सध्याचे जे घडामोडी चालू आहेत हे अत्यंत गतिमान घडामोड
त्यामुळं एकास एक लढत द्यायचा विचार महाविकास आघाडीने ठरवलेला आहे.
हा
त्यामुळे काटेकी टक्कर आता होणार आहे, कारण ज्या ज्या वेळेला तिरंगी लढत झाले त्या त्यावेळेला भाजपचा फायदा झालेला आहे.
होणार आहे. बरोबर.
मात्र दुरंगी लढत जर झाली तर अतिशय चांगल्या पद्धतीनं काटेकी टक्कर या तालुक्यामध्ये होणार आहे.
बरोबर.
त्यामुळं अनेक उमेदवार आता दोन्ही गटाकडून जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत, बैठका सुरू झालेल्या आहेत. कालच्यापासून माजी आमदार विलासराव जगताप असतील, त्यानंतर विक्रमसिंह सावंत असेल, यांनी जोरदार बैठका घेण्यास सुरुवात केलेली आहे. इकडे गोपीचंद पडळकर सुद्धा तळ ठोकून आहेत, त्यांनी सुद्धा बैठक घ्यायला सुरुवात केलेली आहे.
बरोबर.
काय कशा पद्धतीनं माहोल राहील आता?
जसं आता ते सगळ्याच पक्षांनी एकत्र येऊन किंवा भाजपला बाजूला ठेवून, उदाहरणार्थ शिवसेना उबाठा गट सुद्धा आहे, त्यामध्ये रासपचा सुद्धा उल्लेख करणं गरजेचं आहे, कारण रासप रासपनं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आणि या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस किंवा महाविकास आघाडी एकंदरीत आपण एका शब्दात म्हणलं तर महाविकास आघाडी एकत्र येऊन लढत आहे, पाच पक्ष आहेत, तर महाविकास आघाडी असं एकत्र करून ते निवडणुकीला सामोरं जात आहेत.
टोटल पाच पक्ष आहेत,
आणि काही जिल्हा परिषद मतदारसंघात एकाच पक्षाचे किंवा दोन्ही पक्षाचे जास्त उमेदवार असल्यामुळं तिथं उमेदवार देताना नाकी नेत्यांना, कारण उदाहरण दाखल आपण घेतलो तर जाडरबोवा जिल्हा परिषद मतदारसंघात तर त्या ठिकाणी काँग्रेसकडून सुद्धा उमेदवार तयार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुद्धा उमेदवार तयार आहे. तर त्या पद्धतीनं आता त्या उमेदवार देताना एखादा उमेदवार जर नाराज झाला तर त्या ठिकाणी त्या नेत्यांची कसरत आहे, एकंदरीत उमे कमी करणं कसरत आहे, त्यानंतर त्यांना पक्षात सामावून ठेवणं हे सुद्धा कसरत आहे.
कसरत आहे मग ते नाराजी त्यांची कमी करणं.
कारण नाराजीचा सूर हा नेमका कोणीकडे जाईल किंवा काय होईल किंवा अपक्षाकडे जाईल किंवा अपक्ष म्हणून निवडणूक लढवतील, हे मुळे ह्या गोष्टी सांगता येत नाही नेमकं का पद्धतीने.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे अनेक प्रभागामध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे.
बरोबर.
प्रभागामध्ये पंचायत समिती सुद्धा अठरा गण आहेत आणि नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत.
बरोबर. हा
त्यामुळे या मतदारसंघामध्ये सध्या जोरदार वातावरण तयार झालेलं आहे. आजचा पहिला दिवस आहे, कालचा आजचा दुसरा दिवस आहे. शनिवार असून सुद्धा आज अर्ज तुम्ही दाखल करू शकताय किंवा अर्ज घेऊ शकताय.
दाखल
फक्त रविवारी एक दिवस सुट्टी आहे. त्यानंतर एकवीस तारखेपर्यंत शेवट मुदत दिलेली आहे, मुदत सुद्धा कमी आहे.
कमी आहे.
त्यामुळे आमचं सुद्धा सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना आव्हान आहे की आपण एखादा हुशार माणूस नेमून तातडीनं सर्व कागदपत्रे गोळा करून आपण पहिल्यांदा मुहूर्त न बघता अर्ज भरून घ्या.
बरोबर. बरोबर.
ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, एकदा अर्ज भरून घ्या. त्यानंतर तुम्ही बाकीचं चर्चा करत बसा किंवा शेवटच्या दोन दिवसामध्ये ते शक्य नाही, कारण तुम्हाला बँकेचं पासबुक नवीन काढायचं आहे, त्यानंतर वेगवेगळी तुमची माहिती आहे, त्यानंतर कॅटेगरीमध्ये असेल तर जाऊन टोकन आणायचं आहे, कॉन्ट्रॅक्ट नसल्याचा दाखला घ्यायचा आहे तुम्हाला, ग्रामपंचायतीचं ना हरकत दाखला घ्यायचा आहे, शौचालय आपण वापरतो त्याचा दाखला घ्यायचा आहे, असे अनेक दाखले आहेत.
टोकन आणणं गरजेचं आहे ना, दाखले आहे.
त्यामुळे ते घेऊन तुम्हाला ते अर्ज भरायचे आहेत.
बरोबर.
त्यामुळं याला वेळ सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे एकंदरीत बघितलं तर जत शहरामध्ये नुकत्याच झालेल्या नगर परिषदेमध्ये भाजपनं या ठिकाणी मैदान मारलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आपण जिल्हा परिषद पंचायत समितीचं मैदान मारू असा दावा भाजपचे अनेक पदाधिकारी करत असले तरी तर पहिल्यांदा जत तालुक्याच्या इतिहासामध्ये सर्व पक्ष पाच पक्ष एकत्र आले आहेत, त्यांनी महाविकास आघाडी स्थापन केलेली आहे. पण भाजपला सुद्धा मैदान मारणं एवढं सोपं नाही, त्यांना काटेकी टक्कर करावं लागणार आहे.
बरोबर.
प्रत्येक मतदारसंघामध्ये तोलामोलाचं उमेदवार सुद्धा त्यांना द्यावं लागणार आहे. एकंदरीत या घडामोडीच्या माध्यमातून आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये काय घडामोडी घडतील?
आता जसं निवडणुकीचं जसं माहोल सुरू झालेला आहे त्या पद्धतीने राजकीय पदाधिकाऱ्यांच्या, राजकीय बैठकांच्या, राजकीय चर्चासत्रांच्या ह्या वारे जोराने वाहत आहेत.
हां.
खऱ्या अर्थानं पाठीमागं आपण उल्लेख केला दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघ विशेष करून, तर त्या मतदारसंघातील एक काँग्रेसचा एक टीम भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहे, या पद्धतीने चर्चा सुरू आपण केलीच होतो.
हम्म. हम्म. हां, हां. हम्म. आणि भाजपमधली सुद्धा दरीबडचीमधली एक टीम काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे.
काँग्रेसमध्ये जाण्याचं आहे, त्यामुळं ते होत राहणार.
हे होत राहणार, ते मतदारसंघात होत आहे, हेवे दावे असतात हे.
होय, आयर्या गैऱ्यांचं हे सुरूच असणार आहे.
हां.
त्यामध्ये खऱ्या अर्थानं काँग्रेसची काही टीम तिथले जे माजी सदस्य आहेत त्यांना मनवण्यामध्ये काँग्रेस सध्या प्रयत्नात आहे.
हम्म. हां.
त्या पद्धतीनं बैठकाची बैठक दररोजच्या दररोज यश आले असं समजतंय, पण नेमकं त्या स्वतः उमेदवार किंवा त्या पक्षाचे कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी ते जाहीर केल्याशिवाय आपण बोलू शकत नाही.
काय यश आले का त्यांना अजून नाही?
त्यामुळे यश आलं असं समजतंय, अंतिम निर्णय अजून सुद्धा काय गुलदस्त्याचा आहे. त्यामुळं वेगवेगळ्या पक्षात किंवा वेगवेगळ्या प्रभागात किंवा जिल्हा परिषद मतदारसंघात ह्या घडामोडी अत्यंत जोरदार घडत आहेत. दुसरी गोष्ट, आपण जर शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघ घेतला तर त्याही जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेसचे काही नेते मंडळी ह्यांच्या संपर्कात, भाजपच्या संपर्कात असल्याचं समजतंय.
नाही, शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील एक काँग्रेसकडे इच्छुक असलेला उमेदवार तो ऐनवेळी भाजपकडे इच्छुक झाल्याची चर्चा आहे.
हो, चर्चा आहे, चर्चा आहे.
त्यामुळे मूळ जे भाजपकडे इच्छुक होते कुंभारीचे उमेदवार ते पुन्हा विकास आघाडीकडे इच्छुक असल्याची त्याची चर्चा चालू आहे.
हा हा ते वळण्याची वळण्याची शक्यता आहे.
तेव्हा अशा वेगवेगळ्या घटना येणाऱ्या एकवीस तारखेपर्यंत घडणार आहेत.
बरोबर.
त्यामुळं एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर जोरदार लढत या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता बिळूर असेल, त्यानंतर मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा इच्छुकाची संख्या जास्त आहे. दरीमडचीमध्ये विशेष म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा पवारकडून पक्षाकडून एक उमेदवार इच्छुक आहे.
बरोबर.
त्यानंतर अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसकडून इच्छुक आहे, त्यानंतर काँग्रेसकडून इच्छुक आहे.
बरोबर.
त्यामुळं तिघापैकी कुणाला उमेदवार मिळेल हे सध्या तरी येणाऱ्या दोन तीन दिवसात म्हणजे सांगता येत नाही.
बरोबर.
त्यामुळे अशा पद्धतीनं या तालुक्यामध्ये सध्या रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्यामुळं थंडीला सुद्धा आता हळूहळू कमी झालेली आहे थंडी.
कमी.
त्यामुळं ऐन ह्या वातावरणामध्ये आता निवडणुकीचा जोर आता प्रचंड प्रमाणात वाढणार आहे.
वाढले,
कारण आजचा हा दुसरा दिवस आहे. आज बघूया किती अर्जांची विक्री होणार आहे आणि कशा पद्धतीने या तालुक्यामध्ये रंग चढणार आहे.
बरोबर,
त्यामुळं नुकत्याच काल झालेल्या निकालाचा सुद्धा परिणाम या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये होणार आहे का, याची पण आपण आपल्याला चर्चा येणाऱ्या दोन दिवसात आपल्याला होणार आहे.
करावं लागणार.
काय सांगता येईल तुम्हाला?
खऱ्या अर्थानं जसं राज्यात महानगरपालिकेच्या निका निकालाचे निकाल समोर आले त्या पद्धतीनं भाजपनं अगदी जोरदार मुसंडी मारली राज्यात पूर्णपणे. मला वाटतं पंचवीस चोवीस ते पंचवीस एकोणचाळीस महानगरपालिके एकोणतीस महानगरपालिकापैकी चोवीस ते पंचवीस महानगरपालिका ह्या भाजपच्या ताब्यात गेल्याचे चित्र आपल्याला समोर आलेलं आहे.
एकोणतीस.
त्या पद्धतीनं त्याच निकालाचा परिणाम काही अंशी आपल्या जिल्हा परिषदांनी या पंचायत समिती निवडणुकीत होईल अशी शंका आहे. मग नेमकं मतदार काय निर्णय घेतील किंवा कशा पद्धतीने घडामोडी घडतील याचा आपण येत्या काही दिवसात आपण बघणार आहोत. कारण जसं निवडणूक येतात तसं जसं आता आघाडी झाली इथं, कारण हीच आघाडी नगर परिषदमध्ये झाली असती तर आणखीन काही वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं असतं. खऱ्या अर्थानं तसं काय घडलेलं नाही, मात्र तेच आता जिल्हा परिषद निवडणुकीत चित्र बदलल्याचं आपल्याला दिसून येत आहे. बघूया येत्या काही काळात काय घडेल ते.
या वेळेला गतवेळेच्या वेळेला कसं आहे, अपक्ष उमेदवारांची संख्या जास्त असायची, पण ह्या वेळेला सुद्धा अपक्ष संख्या वाढतील असं वाटतंय का तुम्हाला?
जास्त हो, शंभर टक्के अपक्षांचं, कारण इच्छुकांचं बहुगर्दी असणारच आहे. कारण चार पाच पक्ष एकत्र येऊन लढतायत,
त्यामुळे एकच उमेदवार देणार ते.
त्या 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 माध्यमातून एकच उमेदवार देणार असल्यामुळं त्या ठिकाणी हे गर्दी होणार आहे, नाराजीचा सूर उमटणार आहे, काही अपक्षांची संख्या सुद्धा वाढणार. अपक्षांना कशा प्रकारे पक्षवाले बांधून ठेवतील याचंही गणित राजकीय नेत्यांना हे आखावं लागणार आहे. तर त्या पद्धतीने त्यांची व्यूहरचना सुरू असल्याचे समजतं.
तर एकंदरीत जर बघितलं तर काल दिवसभर अनेक घडामोडी या तालुक्यामध्ये घडलेल्या आहेत. अर्ज भरण्याचा पहिला दिवस होता. जवळजवळ एकोणचाळीस अर्जाची विक्री या ठिकाणी झालेली आहे. अनेक पक्षांनी जोरदार बैठका लावलेल्या आहेत. जत पंचायत समिती म्हणजे सुद्धा एक मिनी मंत्रालय आहे. त्या मंत्रालयाच्या माध्यमातून तालुक्यामध्ये अगदी गावगाड्यापर्यंत तो विकास पोहोचण्यासाठी त्याचा प्रयत्न केला जातो. त्या माध्यमातून ग्रामसेवकाची यंत्रणा आहे, आरोग्य यंत्रणा आहे, पशुवैद्यकीय यंत्रणा आहे, प्राथमिक शिक्षकांची यंत्रणा आहे, अशी मोठी फौज त्या पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी असते. त्यामुळे कोणत्या पक्षाचा सभापती उपसभापती त्या ठिकाणी बसतो ते महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे तालुक्यात
त्या दृष्टीनं सर्वच पक्षांनी या ठिकाणी कंबर खसलेली आहे. एकंदरीत महाविकास आघाडीची सुद्धा आज जोरदार बैठक आहे. आज पण बैठक त्या ठिकाणी ठेवलेली आहे.
ठेवलेले.
त्यामुळे आज त्यांचे बऱ्यापैकी उमेदवार फायनल होण्याची शक्यता आहे.
बरोबर.
तर भाजपनं अजून उमेदवार फायनल केले नाहीत, काय त्याचं गणित आहे?
भाजप सुद्धा एक एक पाऊल जपून ठेवत आहे. खऱ्या अर्थानं कसं आहे, जे महाविकास आघाडीचे उमेदवार कशा पद्धतीने देणार त्या पद्धतीने भाजपची व्यूहरचना सुरू आहे.
हां, जातीचं गणित रंगेल असं वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के यामध्ये जातीचं गणित रंगण्याचं चित्र दिसून येत आहे. ज्या ठिकाणी धनगर समाजाचे उमेदवार देणार आहेत आघाडीवाले, त्याच ठिकाणी भाजप सुद्धा जातीचंच गणित आखणार दिसून येत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भाजप किंवा काँग्रेस या सगळ्याच पक्षांनी मिळून जातीच गणित मात्र यात शंभर टक्के उतरण्याचं चित्र दिसून येत आहे.
आणखीन एक महत्वाचा विषय आहे, अगदी जतपासून एक सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावरती चिंचणीची मायका देवीची यात्रा आहे.
हो,
साधारण चार पाच सहा सात असे चार पाच दिवस लोक खास करून यात्रेसाठी जातात, सर्व समाजातील लोक जातात.
मोठ्या संख्येत.
त्यामुळं मतदाराच्या मतदारांच्या वरती प्रचंड प्रमाणात परिणाम होण्याची दाट शक्यता आहे.
बरोबर.
त्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं आहे.
हा,
त्यामुळे काय होईल त्याचं, निवडणुका पुढे ढकलतील किंवा मतदान निवडणूक होतील, काय सांगता येईल तुम्हाला?
खऱ्या अर्थानं आपल्याकडचे जे भाविक भक्त आहेत मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात किंवा प्रत्येक गावातील
हा, मोठ्या प्रमाणात जातात. अगदी अजूनही पारंपरिक पद्धतीनं बैलगाडीतून अगदी घुंगराच्या आवाजासह ते जातात तिथं.
हो हो वाजत गाजत जातात आणि त्याच अनुषंगानं प्रत्येक गावातील भाविक भक्त चिंचणीला जातोच.
हा हा हा,
तर त्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात यात्रेत जात असल्यामुळं त्याचा परिणाम काही अंशी मतदानावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच पद्धतीने त्यासाठीच आमदार गोपीचंद पडळकर यांनी निवडणूक आयोगाला पत्र दिलं होतं की बाबा ह्या निवडणुका पुढे ढकला.
त्याच्यावर काय विचार होईल?
त्याच्यावर काय विचारमंथन होण्यासारखं चिन्ह तरी अजून निवडणूक आयोगाकडून काय दिसत नाहीत, कारण त्यांना पूर्णपणे राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत निवडणुका या कोर्टाच्या आदेशानुसार संपवायच्या आहेत. त्यामुळे यात काही अंशी बदल होईल असं काय चित्र एकंदरीत दिसून येत नाही आहे. पत्र जरी दिलं असेल तरी सगळं तसं काय विचार विनिमय होण्याचं काही चिन्ह काही दिसून येत नाहीत.
त्यामुळं एकंदरीत काल दिवसभराचा आढावा आपण महाचर्चेच्या निमित्तानं या ठिकाणी घेतलेला आहे. आज सुद्धा दिवसभर काय परिस्थिती होते, कशा पद्धतीनं आघाड्या या ठिकाणी सुरू आहेत, कोण कोण उमेदवार असतील, एकंदरीत पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यांची संपूर्ण इत्थंभूत माहिती आपण महाचर्चेच्या निमित्तानं देणार आहोत. आज आपण जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहे. कशा पद्धतीनं प्रशासन सज्ज आहे, कशी यंत्रणा आहे, याची सुद्धा माहिती आपण आपल्या प्रेक्षकांना आपण देणार आहोत. आज महाचर्चा इथंच थांबूया. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.